नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या होणाऱ्या 2 जानेवारीच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये बेडवर काम करत बसलेला असतो. सायलीसुद्धा बेडरूम आवरत असते. वस्तू उचलत असताना ती म्हणते की हा डब्बा इकडे कसं काय पडला? नेहमी बघाव तेव्हा तुम्ही पसारा करत असता, इकडचं तिकडं सगळं फेकून देता, असं म्हणून ती बडबड करत असते. अर्जुन पटकन बेडवरचा उभा राहतो आणि सायली समोर जाऊन म्हणतो की नेहमी बघाव तेव्हा तुम्ही बडबड बडबड काय करत असता हो? हा काय तुमचा खानदानी गुण आहे का? जेव्हा बघाव तेव्हा बडबड बडबड करत असता. प्लीज मला जरा शांतता हवी आहे, तुम्ही माझ्याबरोबर बोलायला येऊ नका, असं म्हणता क्षणी सायलीला सुद्धा राग येतो आणि ती म्हणते ठीक आहे, आजपासून मी तुमच्याबरोबर बोलणार नाही, आजपासून माझी आणि तुमची कट्टी, असं म्हणून आता सायली आणि अर्जुनमध्ये कडाक्याची भांडणं झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता कशा प्रकारे अर्जुन सायलीचा अबोला दूर करेन आणि गोडी निर्माण करेन हे पाहणेसुद्धा इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.